अंतिम टप्प्यात सौरभ पाटील यांची निर्णायक आघाडी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौरभ पाटील यांना वाढता पाठिंबा मनसे बळीराजा शेतकरी संघटना आणि युवकांचा बिनशर्त पाठिंबा अठपाणी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा दबदबा वाढत चालला आहे सौरभ भैया यांनी शेवटी उमेदवारी करत अंतिम टप्प्यात निर्णायक आघाडी घेतली आहे आज बळीराजा शेतकरी संघटनेचे डॉक्टर उनेश देशमुख महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रकाश गायकवाड राजेश जाधव रिपाईंचे कांबळे आणि युवकांनी सौरभ पाटील यांना बिनशर्त पाठिंबा दिला सहकारी मनसे या दोन्ही संघटनेनं तीर्थक्षेत्र विकास आघाडी आठवडी दुसरी आघाडी या आघाडीला पाठबळ देण्यासाठी त्या आघाडीला निवडून आणण्यासाठी त्या आघाडीचा नगराध्यक्ष झाला पाहिजे यासाठी आम्ही आज या ठिकाणी जाहीर पाठिंबा त्यांना देत आहे पाठिंबा देण्या पाठिंबाची कारण आम्ही आता त्याचा जाहीरनामा पाहिजा अतिशय चांगल्या पद्धतीनं आठवडी शहराची त्यांनी मांडणी केलेली आहे पाठिंबा गेले तीन चार महिन्यापूर्वी शिवसेनेच्या काही गटाने या ठिकाणी आठवणी नगरपालिका झाल्यानंतर नगर परिषद झाल्यानंतर काही ठिकाणी आरक्षण टाकली होती सामान्य गोरगरीब गरीब जनतेच्या लॅडवरती काही जणांनी आरक्षण टाकले ते चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकले त्यांचे कार्यकर्ते वाचवले आणि सामान्य विरोधकांच्या कार्यकर्त्यांच्या लॅड वरती आरक्षण टाकले ते आरक्षण रद्द झालं पाहिजे किंबहुना तर आपली तिसऱ्या आघाडी जर यशस्वी झाली आपला नगराध्यक्ष झाला तर ह्याचाच का ह्यांचा जो प्रशासक बसलेला आका त्याच्या छाताडावर बसून आपण हे आरक्षण रद्द करून घेऊ तिथे ताकद आणि धमक आमच्याही संघटनेमध्ये आहे या तिसऱ्या आघाडीमध्ये आहे त्याचबरोबर नगर परिषद करताना माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ तीन चाळीस दिवस त्या ते आपल्याला बसावं लागलं त्यावेळेस आम्ही पाठिंबा दिला होता पण काही शिवसेने का, शिवसेनेच्या हितचिंतकाने तो सुरुवातीचा डाव फेटाळून लावला पण कोर्टामध्ये तात्या गेल्यानंतर तो नगर परिषदेचा मुद्दा हा भेटला त्याचबरोबर दुसरा किस्सा असा आहे भाजपच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं परवाने बोललो आहे पण भाजपाच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हटलं तर खाली काय सव राहिलेली नाही वर जो काल चंद्रकांत दादा आले होते आठवणीच्या विकासासाठी आम्ही पैसे देऊ ह्याच्या बापाचं राज्य नाही कायद्याचं राज्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या कायद्यांचं राज्य आहे नगराध्यक्ष कुठला जरी झाला तरी त्यांना पैसे देणं भाग आहे निधी देणं भाग आहे एवढंच मी या ठिकाणी बोलतो पुन्हा एकदा मनसे आणि बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आम्ही जाहीर पाठिंबा देतोय सौरभ पोपट पाटील असं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं या ठिकाणी नाव आहे त्याचबरोबर त्यांच्या सतरा शीट्स आहेत त्याही शीट्सला आम्ही पाठिंबा देतोय आठपडेकरांनी चांगल्या मतां दिल्यानं त्याच्यावर मताचा वर्षाव करावा एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मी थांबतो आठपाडी नगरपंचायतीची निवडणूक आणि या निवडणुकीमध्ये तीन पॅनल आहेत भारतीय जनता पार्टीचं एक पॅनल आहे त्याचबरोबर शिवसेनेचं शिंदे गटाचं एक पॅनल आहे भाजप आणि शिंदे गटाचं जे दोन्ही पॅनल आहेत मागच्या दहा वर्षापासून केंद्रात आणि राज्यात सत्तेत आहेत तरी सुद्धा आटपाडी शहराचा विकास हा दहा वर्ष माग आहे त्याच कारण असं आहे आटपाडी ता शहरातल्या आणि तालुक्यातल्या लोकांना मूलभूत प्रश्नांसाठी उपोषण आंदोलन आणि मोर्चे काढावे लागतात साई मंदिर चौक स्थानक नगरपंचायत आणि लोकशाही राणाभाऊ साठे इथंपर्यंतच्या रस्त्यासाठी या शहरातले डॉक्टर इंजिनियर वकील अशा लोकांना रास्ता रोको करावा लागतो आणि त्यांच्यावरती एक्केचाळीस लोकांवरती खटले दाखल का करावे लागतात गुन्हे दाखल होतात ही आटपाडी शहराच्या दृष्टीनं आटपाडीतल्या लोकप्रतिनिधींच्या दृष्टीनं वेदाची आणि शर्मेची बाब आहे आठवाडीचा विकास हा दहा वर्ष माग आहे इतर शहरांच्या तुलनेमध्ये आणि विकासाचे गप्पा ही लोक मारतात मला या ठिकाणी सांगायचं आहे माध्यमातून पण या रस्त्यांच्या प्रश्नासाठी मूलभूत प्रश्नासाठी आम्ही आंदोलन केली मोर्चे काढली त्याचबरोबर तीर्थक्षेत्र विकास आघाडी या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे राष्ट्रीय काँग्रेस पक्ष दोन्ही जरा राष्ट्रवादीचे दोन्ही गट त्याचबरोबर इतर आणखी अनेक छोट्या छोट्या पक्षांचे पाठबळ आहेत आटपाडी गावाचा पाठीमागच्या काळामध्ये स्वर्गीय रामभाऊ पाटील यांनी सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांना आधार देण्याचं काम केलं त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम केलं आणि तोच वारसा या ठिकाणी आदरणीय भारत पाटील आणि त्यांचे नगराध्यक्षपदाचे आत्ताचे उमेदवार स्वरूप पैया यांनी तोच वारसा यशस्वीपणे सांभाळलाय आठपाडीकरांनी ठरवलंय आपल्याला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि त्यांच्या त्यांच्यासमूहेत असलेले नगरसेवक पदेचे जे सर्व उमेदवार आहेत यांना सहकार्य करायचं ठरवलंय विजय निश्चित आहे आणि या आठपाणीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये जे मृत्युमुखी पडलेले जे रुग्ण होते आ, त्या रुग्णांना जवळपास दोनशे लोकांचा अंत्यसंस्कार करण्याचं कार्य या लोकांनी केलंय त्याचबरोबर अन्नदान त्यावेळी पुरवलंय म्हणजे जीव घेण्याचे नाही जीव वाचवण्याचं कार्य केलेलं आहे जमिनी बडकावण्याचं नाही तर जमिनी वाचवण्याचं काम केलंय कुणावर कुणाच्या अंगावर जाण्याचं नाही त्यांचं संरक्षण करण्याचं काम या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या लोकांनी केलेला आहे सत्ता कशी राबवावी हे या सर्वांना माहिती आहे सर्वजण आदरणीय माझे आमदार राजेंद्रनाथ देशमुख या पॅनलच्या सोबत आहेत आदरणीय आनंदराव बापू सोबत आहेत प्रदीर्घ अनुभव असलेली लोक या आघाडीच्या सोबत आहेत या आघाडीचा निश्चितपणे विजय आहे एवढं नक्की आहे आणि म्हणूनच आम्ही सर्व छोट्या छोट्या पक्षांनी बळीजाराच्या जा, शेतकरी संघटनेचे डॉक्टर उमेश देशमुख आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे इतर सर्व छोटे छोटे पक्ष आहेत सर्वांनी मिळून या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला पाठिंबा द्यायचं ठरवलंय धन्यवाद व त्या सर्व <सथ> जाणकार मंडळीने जो हा तिसरा पर्याय आठवाडीकरांना काढला आहे त्यासाठी माझे आठवाडीकरांना एक विनंती आहे जोर जो जो माऊस भाव मिळून सारे खाव यांना साईडला ठेवून लोकांच्या बरोबर राहून लोकांचं काम करणाऱ्या या आघाडीला आपण भरघोस मताने आशीर्वाद द्यावा व आपल्या सेवेसाठी पदाचा थेट उमेदवार सौरभ भैया पाटील व त्यांच्याबरोबर असणारे नगरसेवक पदाचे सतरा उमेदवार यांना आपलं मतरूपी आशीर्वाद द्यावा व पुन्हा एकदा आठवाडीच्या विकासाला स्वर्गीय रामभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जो विकास त्यावेळी पण चालतात आताही या वारसा पुढे चालवत विकास होईल त्या विकासासाठी आठपाडीकरांनी एकदा बरगोस साथ द्यावी एवढीच विनंती करतो थांबतो जय माता राष्ट्रवादी दोन्ही पक्ष काँग्रेस आहे त्यांच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या ठिकाणी मनसे आणि मंडळाच्या संघटना त्याचबरोबर के जे रघुनाथ कांबळे या, या सर्वांनी आमच्या या विकास आघाडीला पाठिंबा देऊन शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांचं मी या ठिकाणी आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडी आणि या सर्व पक्षांच्या आघाडीच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आभार मानतो कारण अटेतटीच्या जा लढतीमध्ये जाली, जाली या सगळ्या गोष्टीमध्ये आटपाटीचा विकास कशा पद्धतीनं झाला पाहिजे गोरगरीब जनता शेतकरी बळीराजा या सगळ्यांना खऱ्या अर्थानं राजेंद्रांना भारताच्या डीएम सर आणि या सगळ्यांच्या चा नेतृत्वाखाली एक सक्षमपणे पर्याय उभी करू शकतील असे या गावामध्ये विकास करण्यासाठी आज लो जनरेठ्यावर शक्ती निर्माण केलेली आहे आणि या शक्तीच्या जोरावर भविष्यामध्ये जे अटकाळी तालुक्याचा कान आहे तालुक्यातनं येणारे लोक आहेत आणि या लोकांना सोयी सुविधा पुरवण्या कोण काम करेल तर या ठिकाणी या तत्क्षेत्र विकास आघाडी राष्ट्रवादीचे दोन्ही गट काँग्रेस हे संघटना करेल या विश्वासान त्यांनी जो आमच्यावरती विश्वास दाखवून आम्हाला पाठिंबा दिला आहे त्याबद्दल मी बळीराजा संघटना रघुनाथ कांबळेचे आर पी आय यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो माजी आमदार राजेंद्र अनाथ देशमुख आनंदराव पाटील भारत पाटील एम पाटील अशोक लवटे बाळासाहेब देशमुख संतोष डोंबे बाळासाहेब सागर इकबाल पेंढारी यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सौरभ पाटील यांना पाठिंबा दिला या पाठिंब्यामुळं विरोधकांच्या गटात धाकधूक वाढली असून सौरभ पाटील यांनी अंतिम टप्प्यात निर्णायक आघाडी घेतली आहे ब्युरो रिपोर्ट मराठी टाइम्स